संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस लागवड केली असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून यावर्षी कापूस बाजारभावाचे नेमके गणित कसे असणार, कापसाचे बाजारभाव वाढणार का, वाढणार असेल तर कधीपासून वाढेल, सद्यस्थितीला कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी काय, ज्या बातमीचा परिणाम कापूस दरावरती थेट होणार आहे, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे इथून पुढचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. बातमी मात्र पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो, ही बातमी समजून घेतल्याशिवाय तुम्हाला तुमचा निर्णय कळणार नाही. देशात कापसाचे दर नरमले, आयात शुल्क काढल्याचा परिणाम, सी सी आयकडून विक्रीच्या भावात कपात. मित्रांनो, पुन्हा कापसाचे भाव नंतर कधी वाढतील समजून घ्या. कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क काढल्यामुळे देशात कापसाचे भाव नरमले आहे. सध्या बाजारात शेतकऱ्यांचा कापूस येत नाही, मात्र सी सी आयच्या कापसाचे भाव तसेच हजार बा भाव तसेच हजार बाजारातील खरेदीचे भावही कमी झाले. सुताचे दरही किलोमागे दोन ते तीन रुपये नरमले. केंद्र सरकारने तीस सप्टेंबरपर्यंत देशातील बंदरावर येणाऱ्या कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क काढले आहे. आयात शुल्क असताना यंदा देशात कापसाची विक्रमी आयात झाली. मित्रांनो, सर्वाधिक एकतीस लाख गाठी झाली होती. यंदा दहा महिन्यात हा विक्रम मोडीत निघाला. आयात वाढीवर मर्यादा. सध्या ब्राझीलमध्ये कापसाची काढणी सुरू झाली, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची उपलब्धता आहे. ब्राझील आणि आफ्रिकेतील देशामधून आयात वाढू शकते, मात्र बा ब्राझील आणि आफ्रिकेमधील देशामधून भारतात कापूस आणण्यासाठी किमान चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतील. त्यामुळे या देशामधून आयातीवर वा म्हणजे आयातवाढीवर मर्यादा आहे. तर दरावर परिणाम काय झाला मित्रांनो, कापूस आयात शुल्क हटवल्यामुळे देशात कापूस सुताचे दरही कमी झाले आहे. सी सी आयच्या कापूस विक्रीचे दर मंगळवारी खंडीमागे सहाशे रुपयांनी आणि बुधवारी पाचशे रुपयांनी कमी केले. दोन दिवसामध्ये सी सी आयच्या कापसाचे भाव खंडीमागे अकराशे रुपयांनी कमी झाले आहे. एक खंडी पस्तीस पॉईंट सहा किलो रोईची असते, तर सॉरी तीनशे छप्पन्न किलो रोईची असते, तर हजार बाजारात हजार बाजारातील भावही पंधराशे रुपयापर्यंत कमी झाले आहे. भावात आणखी नरमाई येऊ शकते. कमी गुणवत्तेचा कापूस स्वस्त होऊ शकतो. सुताचे भावही किलोमागे दोन ते तीन रुपयांनी कमी झाले आहे. कापड उद्योगांना दिलासा मिळत आहे असे उद्योगाचे म्हणणे आहे. मित्रांनो, तसे तर सद्यस्थितीला हे जे आहे तर तीस सप्टेंबरपर्यंत या गोष्टीचा परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतो. मित्रांनो, आता यावरती आता मर्यादा तर आल्या आहेत, परंतु आपण समजू शकतो की कोलंबो, सिंगापूर आणि मलेशियातून आयात लवकर होऊ शकते. काही भारतीय कंपन्यांनी या ठिकाणी कापूस ठेवलेला आहे, तोही आयात होईल. आयात शुल्क का काढण्याआधी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सहा लाख गाठीपर्यंत आयात होईल असा अंदाज होता. आता या दोन्ही महिन्यातील आयात नऊ लाख गाठीपर्यंत जाऊ शकते असे जाणकारांनी सांगितलेले आहे. उद्योगासोबत शेतकऱ्यांचाही विचार व्हावा. देशात तीस सप्टेंबरपर्यंत कापसाची आयात अपेक्षेपेक्षा जास्त वाढणार नाही हे खरे असले तरी यंदा आयात विक्रमी होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी आहेत. अमेरिकेच्या पन्नास टक्के आयात शुल्कामुळे कापड निर्यातीवर मोठा परिणाम होणार आहे. उद्योगांना दिलासा देण्यासाठी आयात शुल्क त्या ठिकाणी कमी करण्यात आला आहे. तर त्याचप्रमाणे कापड निर्यातीसाठी सरकारने अनुदानही द्यावे. कापड निर्यात झाली नाही तर देशातच कापसाचा वापर कमी होईल आणि दर नरमतील. आयात वाढल्याने दरावर परिणाम होणार आहे. शेतकऱ्यांचा कापूस ऑक्टोबरपासून बाजारात येईल तेव्हा मात्र शेतकऱ्यांचाही विचार सरकारने करावा. हमीभावाने कापसाची खरेदी वेळेत सुरू करून इच्छुक सर्व शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करावा अशी मागणी.